हॅलो, माझं नाव श्वेता निसर्गंध आहे. हे पद्मपाणी नावाचं माझं स्वतःचं ब्रँड आहे. मी सुरुवात याची 2019 पासून केलेले आहे. हे टोटली हर्बल प्रोडक्ट्स आहे. हे माझं मेन प्रोडक्ट आहे, जे केसांचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात, हेअरफॉल होणं, केसातील कोंडा गळत असतील किंवा तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला वन टाइम मध्ये रिझल्ट आहे, कारण हे ट्रायड अँड ट्रस्टेड प्रॉडक्ट आहे. कस्टमरचे त्याचे रिव्ह्यू पण खूप चांगले चांगले आहेत. कस्टमरच्या डिमांडनुसार मी नंतर त्यामध्ये ब्लॅक कलर आणि ब्राऊन कलर हे दोन कलर ऍड केलेले आहेत, कारण हे जे रेग्युलर प्रोडक्ट आहे हे तुम्हाला ब्राऊन कलरच देतं, पण आपण त्याच्यामध्ये दोन शेड अवेलेबल केले आहे. हे सुद्धा 100% नॅचरल आहे. जसा रिझल्ट तुम्हाला डायने येतो तसाच रिझल्ट तुम्हाला ह्या नॅचरल हर्बल ब्लॅक मेहंदीने येतो आणि प्लस तुम्हाला याचा कसलाही साईड इफेक्ट नाहीये. जसं डायचं तुम्हाला डोळ्यांना प्रॉब्लेम होतोय, एक्स्ट्राचे पांढरे केस वगैरे होत आहे, तसं तुम्ही हे यूज केल्यानंतर तुम्हाला कसलंही इरिटेशन होत नाही. प्लस लावण्यासाठी इझी प्रोसेस आहे आणि इथे माझा नंबर वगैरे पण आहे, तुम्ही ऑनलाईन सुद्धा त्याला ऑर्डर करू शकता आणि याची कस्टमर रिव्ह्यूज पण चांगले आहे. तुम्ही माझ्या शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. बीड बायपासला श्वेता कलेक्शन म्हणून माझं शॉप आहे आणि फर्मचं नाव माझ्या पद्मपाणी आहे. पद्मपाणी ही यासाठी सुचली की सर्वात आधी सर हे माझं एक प्रॉडक्ट होतं मेहंदीचं, पण हे फक्त लेडीज पुरतं मर्यादित होतं. पण याचे रिझल्ट एवढे चांगले होते की नंतर मला असं वाटलं की माणसांसाठी काहीतरी हवंय. त्यासाठी आता माणसं काही मेहंदी तर लावणार नाहीये, पण त्यांचं सगळ्यात जास्त प्रमाण असतं डाय लावण्याचं. मग मी असं थोडासा विचार केला की त्यांच्यासाठी आपण काहीतरी प्रॉडक्ट बनवू, कारण ते दर 15 दिवसाला वगैरे डाय वगैरे लावत असतात. मग हे स्पेशली मला त्यांच्यासाठी बनवावं लागलं आणि हे मी त्यांच्यावर ऍप्लिकेशन पण केले. माणसांमध्ये खूप छान रिझल्ट आहे याचा आणि ते त्यांना सवय झालेली होती दर 7 दिवसाला कलर करण्याची, पण त्यामुळे त्यांच्या डोळ्यांना प्रॉब्लेम झाले, केसांना प्रॉब्लेम झाले. मग लेडीज बरोबरच मी माणसांचाही विचार करून हा ब्लॅक कलर रेडी केला. त्याचबरोबर नंतर जशा मला ऑर्डर्स येऊ लागल्या कलर्सच्या की तुमचं रिझल्ट छान आहे, प्रॉडक्ट चांगला आहे, आम्हाला वेगवेगळ्या कलरमध्ये ते पाहिजे, मग मी ब्लॅक सोबत ब्राऊन, बर्गंडी, रेड असे वेगवेगळे शेड्स अवेलेबल केले त्यामध्ये. आणि आता कस्टमरला घरपोच हे ऑर्डर करून एकदम नॅचरली केसांना ब्लॅक, ब्राऊन, रेड असे कलर्स करता येतात. एकदम म्हणजे तुम्ही ट्राय सुद्धा करू शकता. खूप छान प्रोडक्ट्स आहे.
आपला पत्ता आणि नंबर.
माझा पत्ता बीड बायपास, खडी रोड, श्वेता कलेक्शन हा माझा पत्ता आहे. प्लस माझ्या फर्मचं नाव मी तुम्हाला जसं सांगितलं पद्मपाणी आहे. तुम्ही हे ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता. ओके, आणि तुम्ही डायरेक्ट शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. तुम्हाला प्रॉडक्ट हवा असल्यास तुम्ही डायरेक्ट शॉपवर येऊ शकता.
भरपूर जण कडे वळून नोकरीच्या मागे लागतात.
हा सर, मी पोस्ट ग्रॅज्युएशन आहे. माझं इकॉनॉमिक्स मध्ये डिग्री झालेली आहे. ऍक्च्युली माझं शिक्षण सर्व पूर्ण झालंय, पण माझं म्हणजे एक बिझनेस माइंड होता. बिझनेस मध्ये माझी आवडही होती आणि नोकरीमध्ये कसं की थोडंसं सॅच्युरेशन वगैरे आपल्याला येतं आणि काम करता येत नाही. जसं आपण लोकांच्या ओरिएंटेड काम करायचं म्हणतो, तसं मला जॉब थ्रू करता येत नव्हतं. म्हणून मी स्वतःचं ब्रँड सुद्धा एस्टॅब्लिश केलं आणि याद्वारे मी म्हणजे लोकांचा समाजसेवा टाईप करते मी, कारण मी हर्बल प्रॉडक्ट्स हे बनवलेत. याने मला स्वतःला सुद्धा हेल्प झाली, मी आर्थिकदृष्ट्या पण त्यांनी सक्षम झाले. प्लस आता लोक मला ओळखताय ह्या ब्रँडनी आणि माझ्या प्रोडक्ट्स नुसार सुद्धा माझी ओळख निर्माण झाली आहे. आणि त्यांना जसे माझे प्रोडक्ट्स आवडताय तसं ते मला म्हणजे अटॅच होत आहे, आता माझ्याशी जुडल्या जात आहे. माझी आपल्या संभाजीनगर सोडून सुद्धा माझे बाहेर सुद्धा ऑर्डर्स आहेत आता सध्या. आणि माझं व्हिजन आहे की मी ऑल ओव्हर इंडिया आणि हळूहळू त्याच्या बाहेर सुद्धा जाण्याचा मी प्रयत्न करते.
काय आव्हान कर
सॉरी?
काय आव्हान करतात?
आव्हान असं करेल की मी सुरुवातीला तुम्ही या, हे ट्राय करा. म्हणजे लोकांना फॅड बसले की डाय यूज करायची, 5 मिनिटात सगळं होतं वगैरे, पण त्याचे मागचे जे नुकसान आहेत ते लोकांना लक्षात येत नाही की आज आपण डाय लावतोय 5 मिनिटासाठी, पण त्याचे लॉंग टर्म मध्ये किती नुकसान होते. तर तुम्ही हर्बल कडे ओवळा. हे माझं म्हणजे तुम्हाला आव्हान राहील की तुम्ही आयुर्वेदिक प्रॉडक्टला असं निग्लेक्ट करू नका. तुम्ही नक्की आवर्जून आयुर्वेदिक प्रॉडक्ट वापरा, याचे रिझल्ट पण अनुभवा आणि इतरांना सांगून आयुर्वेदला तुम्ही प्रमोट करा.